निवडणुका ईव्हीएमऐवजी बॅलेट पेपरवर घेण्यासाठी सज्ज राहण्याची गरज. धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांचं निवडणूक आयोगाला पत्र. मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळे चिंता. ईव्हीएमला आंबेडकरांचाही विरोध. सुप्रीम कोर्टातल्या ठाकरेंच्या शिवसेनेच्या याचिकेवर सुनावणी. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांच्या अपात्रतेच्या निकालात निर्णयाला ठाकरेंचं आव्हान. पुढील सुनावणी 8 एप्रिलला. शरद पवारांचा अजित पवारांचे आमदार सुनील शेळकेंना इशारा. लक्षात ठेवा, दमदाटी केल्यास मला शरद पवार म्हणतात. पवारांचं वक्तव्य योग्य नाही, फडणवीसांचा पलटवार. महायुतीत वादाची ठिणगी. केसानं गळा कापू नका, रामदास कदमांचा भाजपवर निशाणा. तर कदम रागातून बोलतात, फडणवीसांचं मलम. गिरीश महाजन लोकसभा लढण्याच्या चर्चा. गिरीश भाऊ चलो दिल्ली, अमित शहानी सांगितलंय. गुलाबरावांचं वक्तव्य. रक्षा खडसेंना धक्का बसण्याची शक्यता. अरुणाचल प्रदेशामध्ये नसलेल्या आमदारांचं दादांकडून स्वागत. चूक दाखवून अजित पवारांकडून पोस्ट डिलीट. तर अजित पवार अरुणाचलची लोकसभा लढणार असल्याची माहिती. विकसित भारत विकसित जम्मू काश्मीर कार्यक्रमासाठी मोदी श्रीनगरमध्ये 5000 कोटींच्या विकास कामांचं लोकार्पण. तर निवडणुकीच्या तोंडावर दौऱ्याला महत्त्व.